विश्वासाची आणि खात्रीची एकशे पस्तीस वर्षांची परंपरा चिपल कटिसरा. एकशे पस्तीस वर्ष मिरजकर यांच्या सेवेत असलेलं विश्वासाचं आणि खात्रीचं एकमेव ठिकाण चिपल कटिसरा. यांच्याकडे तुम्हाला मिळतील विविध प्रकारचे सोने आणि चांदीचे दागिने. तर आजच तुमच्या फॅमिलीसोबत येथे अवश्य भेट द्या आणि मिळवा सोन्याच्या दागिन्यांच्या मजुरीत पन्नास टक्के सूट. पत्ता मिरज सराफ पट्टा, मिरज. मोबाईल नंबर नऊ नऊ सात पाच आठ शून्य दोन शून्य एक शून्य.
महाविकास आघाडीचे उमेदवार तानाजी सातपुते यांना खाटीक समाजाचा पाठिंबा. मिरजेत आज तानाजी सातपुते यांनी मशिदींना भेट देऊन मुस्लिम समाज बांधवांच्या भेटीगाठी घेतल्यात. शुक्रवार असल्यानं मुस्लिम समाज बांधव हे नमाज पठण करण्यासाठी मस्जिदमध्ये जात असतात. त्यामुळे आज महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार तानाजी सातपुते यांनी विविध मस्जिदींना भेटी देऊन मुस्लिम बांधवांशी गाठीभेटी घेतल्यात. यावेळी खाटीक समाजानं तानाजी सातपुते यांना पाठिंबा दर्शवून एकमुखानं तानाजी सातपुते यांना मतदान करून निवडून आणण्याचं आवाहन केलंय. तर तानाजी सातपुते यांनी प्रचारात आघाडी घेतली असून आज त्यांना मुस्लिम खाटीक समाजाकडून देखील पाठिंबा दर्शवला असून त्यांचे पारडे जड दिसत आहे. सर्व खाटीक समाज बांधवांनी एक दिलानी तानाजी जाधव यांना निवडून आणण्यासाठी आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत असं सांगितलंय.
मैं ऑल इंडिया उलमा बोर्ड अ, महाराष्ट्र का सांगली जिले का अध्यक्ष आयुब पटेल बोल रहा हूँ. हमारे इस मिरज शहर के अंदर हमारे जाने माने हमारे दोस्त में तानाजी आनंद और सातपुते ये आघाड़ी का टिकट लेकर उम्मीदवार हैं और इनको हमारे कसाब जमात की तरफ से और हमारी हमारी संगठन है उनके जानिब से इनको पूरा पूरा इनको सपोर्ट किया जाता है, पाठिंबा दिया जाता है और उनको ज़्यादा से ज़्यादा वोटों से चुनाव लाने की हमने जिम्मेदारी ली है. और इस वक्त जो इन्होंने हमारे हमारे जो इन्होंने मांगने हमने जो इनको दिया है आघाड़ी को सत्रह मांगने उन्होंने पूरा करने का वादा किया है. अब इनकी भी जवाबदारी बनती है कि भैया अगर वोटिंग से चुनाव जीत कर आएंगे तो इन्होंने अपना वादा पूरा करना है, ऐसे मैं तानाजी भाई से बोलता हूँ. और इस बात पर हमें जो है कि नहीं, हमें दूसरा कुछ नहीं चाहिए, बल्कि हमारे जो हक जो है हिंदुस्तान के अंदर बस हमें मिलना चाहिए. और मुसलमान को जुल्म जो हो रहा है, जुल्म से जो जो दूसरी जो सरकार जो है जुल्म कर रहे हैं उसको रोकने के ये लोग जो इनको हाथ बढ़ाया और उनको उनका उनका मुकाबला करे, इसी उम्मीद से हम जो है इनको चुनाव लाने का हमने सोचा है और इस बार उनको अच्छे वोटिंग से चुनाव लाएंगे, ऐसे हम गवाही देते हैं.
मी तानाजी आनंदराव सातपुते, महाविकास आघाडीचा अधिकृत उमेदवार. काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना या तिन्ही पक्ष व घटक पक्षांनी मिळून मला अधिकृत उमेदवार उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांनी दिले. इथला एक स्थानिक भूमिपुत्र म्हणून आणि एक शिवसैनिक म्हणून माझ्यावर विश्वास त्यांनी ठेवला, त्याबद्दल मी जयंत पाटील साहेब असून देत, विश्वजित कदम साहेब असून देत, विशालदादा पाटील साहेब असून देत, त्यांनी माझ्यावर विश्वास ठेवून मिरजेतल्या एक स्थानिक भूमिपुत्राला त्यांनी न्याय दिला म्हणून मी त्यांचे धन्यवाद व्यक्त करतो. आज हेच विषय घेऊन तिथे मिरजमध्ये खाटीक समाजाने माझ्यावर विश्वास ठेवून त्यांनी पण मला सहकार्य केलं, त्याबद्दल मी त्यांचं पण धन्यवाद व्यक्त करतो. तसंच मिरजमध्ये सर्व मुस्लिम समाजाने मला मला विश्वास ठेवला आहे आणि मला पाठिंबा द्यायला ठरवलं आहे, मला त्याबद्दल मी त्यांचे सर्वांचे धन्यवाद व्यक्त करतो आणि त्यांच्या पुढील वाटचालीस मी त्यांच्यावर कायम राहील ही तुम्हाला सगळ्याला ग्वाही देतो. जय हिंद. आज शुक्रवार निमित्त प्रत्येक मस्जिदमध्ये आज नमाज हे पठण करतात. मी काही मस्जिदमध्ये जाऊन आज त्यांना भेट दिली आणि त्यांनी मला ते सहकार्याचे आश्वासन दिलं, त्याबद्दल मी सर्वांचं आणि त्यांचे आशीर्वाद घेतले आणि सर्वांचा धन्यवाद व्यक्त करतो.